नागज जवळ रात्री लूटमार करणाऱ्या एका अट्टल चोरट्याला अटक. चोरोची गावानजीक थरारक पाठलाग करून पोलिसांच्या डीबी पथकाने चोरट्याला पकडले. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर विठ्ठलवाडी, तालुका कवठेमहांकाळ या गावाजवळ एका वयोवृद्ध माणसाला चाकूचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी देऊन लुटणाऱ्या एका अट्टल चोरट्याला कवठेमहांकाळ पोलिसांनी थरारक पाठलाग करून चोरोची, तालुका कवठेमहांकाळ येथे अटक केली आहे. सुरेश उद्धव साळुंके, वय पस्तीस, याला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. गेल्या शुक्रवारी दिनांक तेरा रोजी बेवनूर, तालुका जत येथील नानासो जनार्दन शिंदे हे आपल्या गावी जाण्यासाठी नागज गावाजवळ फाट्यावर वाट पाहत बसले होते. यावेळी रात्री साडेआठ ते नऊ वाजण्याच्या सुमारास एक अज्ञात इसम त्यांच्याजवळ आला. कुठे निघाला आहात असे विचारलं असता त्यांनी बेवनूर या गावाकडे निघालो आहे असे सांगितले. त्या अज्ञाताने मी पण बेवनूर तिकडेच निघालो आहे असे सांगून त्यांना गाडीवर बसण्यास सांगितले. नानासो शिंदे यांना आपल्या मोटरसायकलवर बसवून घेऊन विठ्ठलवाडी गावाजवळ जाऊन त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांना जीवे मारण्याची धमकी देऊन त्यांच्याकडील वीस हजार आठशे रुपयांची रोख रक्कम लुटली होती. घटनेचे गांभीर्य ओळखून सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, पोलीस उप उपअधीक्षक सुनील साळुंके यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांना सदरची लुटीची घटना उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे तातडीने पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी आपल्याकडील डीबी पथकाला तपास करण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे तपास करीत असताना पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की नागजवळ एका वृद्धाला लुटणारा चोरटा चोरोची येथे येणार असल्याची माहिती मिळाली. तातडीने पोलीस निरीक्षक पाटील यांनी आपल्या डीबी पथकाकडील निवृत्ती कारंडे यांना सूचना दिल्या. तत्काळ डीबी पथकाने तांत्रिक माहितीच्या आधारे व मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने सदर ठिकाणी सापळा रचून पळून जाण्याच्या तयारीत असताना सुरेश साळुंके या अट्टल चोरट्याला थरारक पाठलाग करून ताब्यात घेतले. लुटमार करणाऱ्या सुर सुरेश साळुंके याला कवठेमहांकाळ पोलिसांनी ताब्यात घेतल्याने समाधान व्यक्त होत आहे. सुरेश साळुंके याला काल शुक्रवारी न्यायालयासमोर उभे केले असता न्यायाधीशांनी त्याला चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के Marathi news network.